पूर्ववैमनस्यातून एकाचा शेडबाळमध्ये खून, मृतदेह टाकला उसाच्या शेतात. शेडबाळ, तालुका कागवाड येथे एकाचा खून करून मृतदेह उसाच्या शेतात टाकल्याची घटना रविवारी उघडकीस आली. शशिकांत कृष्णा होनकांबळे, वय पंचावन्न, शेडबाळ असे खून झालेल्याचे नाव आहे. पूर्ववैमनस्यातून हा खून झाल्याची तक्रार शशिकांत यांच्या मुलाने कागवाड पोलिसांत दिली आहे व याबाबत पोलिसांकडून घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: शेडबाळ येथील उसाच्या शेतामध्ये एक अज्ञात मृतदेह असल्याची माहिती रविवारी सकाळी मिळाली. याची माहिती मिळताच शेतामध्ये जाऊन पाहणी केली असता शेडबाळ गावातील लोकांना ओळख पटली. त्यातून हा मृतदेह शशिकांत होनकांबळे यांचा असल्याचे स्पष्ट झाले. उसाच्या शेतात व तेही तोंडावर व इतर ठिकाणी वर्मी घाव दिसून आल्याने हा खून करून मृतदेह उसाच्या शेतात टाकल्याचे उघड झाले. खून करून मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी टाकल्याची माहिती मिळताच अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक श्रुती एन एस, अथणीचे उपअधीक्षक प्रशांत मुन्नोळी, चिक्कोडीचे उपअधीक्षक गोपाळकृष्ण गौडर, कागवाडचे उपनिरीक्षक व कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनेचा पंचनामा केला. शशिकांत यांच्या मुलाने जुन्या द्वेषातून हा खून झाल्याची तक्रार पोलिसांकडे केली आहे. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला आहे. कागवाड पोलिसांत गुन्हा नोंद झाला आहे. शशिकांत यांच्या मागे पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. एक मुलगा सैन्य दलात आहे, तर दुसरा मुलगा शेती करत आहे.